नमस्कार. माझं गेल्या अनेक वर्षांच्या प्रॅक्टिसमधलं एक निरीक्षण आहे की केसांच्या समस्या वर्षागणिक वाढत चालल्या आहेत. अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांच्या केसांचे काही ना काही प्रॉब्लेम्स वाढत आहेत. केस विरळ होणं, गळणं हे तर आहेच, त्याचबरोबर अकाली केस पांढरे होणं याचं प्रमाण आश्चर्यकारक आहे. ययाती राजाची गोष्ट तुम्हाला माहिती आहे ना? ययाती राजाला आरशात पाहताना एकदा एक पांढरा केस दिसला आणि त्याला वार्धक्याची चाहूल लागली. तरुण राहण्यासाठी त्यानंतर त्यानं काय काय आटापिटा केला हे इतिहासात प्रसिद्ध आहे. पण सध्या तर केस गळती किंवा केस पांढरे होणं आणि वाढलेलं वय याचा काही संबंधच राहिलेला नाही. अगदीच लहान वयापासून या समस्या सुरू होणं हे सगळ्यांसाठी चिंताजनक आहे. कारण केस हा सौंदर्याचा पैलू तर आहेच, पण शरीरातल्या घडामोडींचा काहीतरी दुष्परिणाम म्हणून केसांच्या या समस्या वाढतायत हे जास्त महत्वाचं. आणि या संदर्भातला योग्य उपाय, अचूक उपाय आपण पाहणार आहोत आजच्या आपल्या युट्यूब व्हिडिओतून. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच युट्यूब चॅनलमध्ये. इथे आपण आयुर्वेदाचे ग्रंथोक्त सिद्धांत, आधुनिक संशोधन आणि माझा प्रॅक्टिसमधला 20-25 वर्षांचा अनुभव यांची सांगड घालून कुठलेही अवास्तव चमत्कारिक दावे न करता खराखुरा शास्त्रीय आयुर्वेद जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं एक मिशन समोर ठेवलेलं आहे. सर्वात आधी आपण आज हे पाहूया की सध्याच्या काळात केसांच्या समस्या वाढण्याची महत्वाची कारणं कोणती आहेत. आयुर्वेदानुसार तीन मूलभूत मुद्दे आहेत: आहार, विहार आणि विचार. याच तीन लेवल्सवर प्रत्येक आजाराची कारणं आहेत. आता वरण भात, भाजी पोळी यांची जागा सध्या पिझ्झा, बर्गर, कोल्ड्रिंक्स आणि जंक फूडनं घेतली आहे. हा झाला मिथ्या आहार. यात जे अतिरिक्त मीठ शरीरात जातंय किंवा शरीराचं जे कुपोषण होतंय त्याचा परिणाम दिसतोय केसांवर. अगदी कौतुकानं लहान मुलांच्या डब्यात Maggi, wafers, Kurkure, bread, biscuit असे पदार्थ देणाऱ्या पालकांपासून ही सुरुवात होते. मुलं ऐकत नाहीत हे कारण असतं किंवा मुलांचे लाड करण्याची ही एक चुकीची पद्धत असते आणि मग 14व्या 15व्या वर्षीच पालक मुलांना घेऊन डॉक्टरकडे येतात. आजार कदाचित वेगवेगळे असतील, पण सुरुवात पोटातूनच होते हे नक्की. दुसरा मुद्दा आहे विहार, म्हणजे व्यायाम, झोप आणि एकंदर जीवनशैली. यामध्ये अवेळी झोपणे, जागरण, व्यायामाचा अभाव हे तर आहेच. याचबरोबर केसांच्या बाबतीत काय चुकतंय तर मुळीच तेल न लावणं, वारंवार शॅम्पू लावणं, स्ट्रेटनिंग, केमिकल्स, वेगवेगळ्या जेल्स वापरणं आणि चुकीच्या हेअरस्टाईल्स, हे सगळं केसांच्या बाबतीतलं मिथ्या वर्तन किंवा मिथ्या विहार आहे. तिसरी लेवल आहे विचार.
या बाबतीत आपण सगळ्यांनीच खूप मूलगामी विचार करण्याची गरज आहे बरं का. समाधान, आनंद या भावना हळूहळू कमी होत चालल्यात. अपेक्षांचं ओझं, सतत ताणतणाव आणि कोणाशी तरी कॉम्पिटिशन या सगळ्यांचं ओझं डोक्यावर असेल तर केसांवर परिणाम होणार की नाही? यापूर्वीच्या अनेक व्हिडिओजमध्ये मी या कारणांविषयी सविस्तर बोललेली आहेच. इथे आज थोडक्यात आपण एक लिस्ट बनवूया की कोणत्या कारणांमुळे केस खराब होतात. पहिला म्हणजे तुमच्या आहारात जाणारा अतिरिक्त मीठ किंवा सोडा, जसं सगळं जंक फूड, सगळे बेकरीचे पदार्थ, सॉस, कोल्ड्रिंक्स सगळं. दुसरं आहे अतिशय जागरण किंवा अपुरी झोप. तिसरं आहे केमिकल्सचा अतिरेकी वापर. चौथं कारण आहे बिघडलेली मनस्थिती आणि पाचवं कारण आहे ॲनिमिया, थायरॉइड यासारखे काही आजार. आजच्या व्हिडिओत आपण असे अचूक उपाय पाहणार आहोत ज्यामुळे केसांच्या सगळ्या समस्या कमी व्हायला मदत होईल. आयुर्वेदानुसार केसांचा संबंध असतो अस्थिधातूच्या आरोग्याशी. अस्थिधातू स्ट्रॉंग असेल तर केसांची वाढ नैसर्गिकपणे होत असते. केसांचं जे वाढीचं चक्र आहे त्याच्यात तीन अवस्था आहेत. पहिली आहे ॲनाजेन फेज, ज्यामध्ये केसांच्या मुळाशी जी पेशी असते ज्याला हेअर फॉलिकल म्हणतात त्यामधून केसाची निर्मिती होते. ही फेज असते 2 ते 8 वर्ष आणि जनरली डोक्यावरचे 90% केस याच फेजमध्ये असतात. ही फेज लांबवण्यासाठी योग्य आहार, रेग्युलर शिरोभ्यंग, आनंदी मनस्थिती आणि पुरेशी झोप आवश्यक आहे. दुसरी फेज असते कॅटाजन फेज. ही एक ट्रान्झिशन फेज आहे ज्यामध्ये केस त्यांच्या मॅक्झिमम लांबीपर्यंत पोहोचतात आणि जी मॅच्युअर झालेली केसांच्या मुळाशी जी पेशी असते हेअर फॉलिकल त्याची वाढ थांबते, तिथला ब्लड सप्लाय थांबतो आणि ही फेज साधारण 2 ते 4 आठवड्यांची असते. तिसरी फेज असते टेलोजेन. ही एक प्रकारची रेस्टिंग फेज असते, विश्राम अवस्था, ज्यामध्ये केस नैसर्गिकपणे गळून पडतो. ही फेज साधारण 2 ते 4 महिन्यांची असते आणि कुठल्याही वेळी साधारणतः प्रत्येकाच्या केसांपैकी 10 ते 15% केस या फेजमध्ये असतात. आता जेव्हा केसांच्या वाढीपेक्षा केसांची गळती जास्त असते तेव्हा केस विरळ होतात, केसांची वाढ थांबते आणि मग सगळ्या समस्या निर्माण होतात. केसांचा त्वचेवर दिसणारा जो भाग आहे ज्याला आपण केस म्हणतो तो मृत पेशींनी निर्माण झालेला असतो, पण केसाचं त्वचेमध्ये असणारं मूळ सजीव असतं आणि त्याला रक्तपुरवठा असतो. हे केसांच्या वाढीचं नैसर्गिक चक्र आहे, ते काही विशिष्ट कारणांमुळे त्याच्यावर परिणाम होतो, जसं आजारपण, वय, अनुवंशिकता. आता केसांची नैसर्गिक वाढ प्रमोट करण्यासाठी किंवा या वाढीचा स्पीड वाढवण्यासाठी काही टेक्निक्स आहेत, काही औषधं आहेत, ती खूप उपयोगी पडतात. यामध्ये केसांची काळजी कशी घ्यावी, स्वच्छता कशी राखावी, केस धुताना काय काळजी घ्यावी, या सगळ्याची माहिती आपण यापूर्वी हेअर केअर रुटीन या व्हिडिओमध्ये व्यवस्थित पाहिलेली आहे. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा एकदा नीट पहा.
कमीत कमी केमिकल्सचा वापर आणि योग्य पोषण मिळालं तर केसांच्या वाढीचा जो स्पीड आहे तो आपण नक्की वाढवू शकतो. आयुर्वेदानुसार शरीरातले दोष बिघडले की त्याचा परिणाम सगळ्या शरीर घटकांवर किंवा सप्तधातूंवर होतो. जेव्हा अस्थिधातूवर हा दुष्परिणाम होतो तेव्हा त्याचा दुष्परिणाम केसांवर होतो. म्हणून दोषस्थिती समतोल करण्यासाठी काही औषधांचा वापर आयुर्वेदानुसार करायला हवा. प्रत्येकासाठी ही कारणं, औषधं वेगवेगळी असू शकतात, कारण प्रत्येकाचं वय वेगळं आहे, दोषस्थिती वेगळी आहे. तरीही काही औषधं अशी आहेत जी सगळ्या दोषांना बॅलन्स करतात, सगळ्या सप्तधातूंचं पोषण करतात आणि केसांवर त्यांचा खूप चांगला परिणाम होतो. अशा औषधांचा आयुर्वेदात एक ग्रुप किंवा गण सांगितला आहे, त्याला म्हणतात केश्य, म्हणजे केसांसाठी अतिशय हितकर. आवळा, जटामांसी, गुळवेल, कोरफड, भृंगराज अशी अनेक औषधं यामध्ये आहेत, ज्यामुळे केसांची वाढ वेगानं होते, केसांच्या सगळ्या समस्या कमी व्हायला मदत होते. या ग्रुपमधली जी औषधं आहेत ती केसांसाठी बाहेरून आणि आतून अशा दोन्ही प्रकारे वापरल्यानं फायदा होतो. बाह्य म्हणजे लावण्यासाठी, जसे या औषधांनी सिद्ध केलेलं तेल आहे ते नियमितपणे केसांच्या मुळाशी लावलं तर केसांचा पोत सुधारतो, केसांना चमक येते आणि हेअर फॉलिकलला नरिशमेंट मिळाल्यामुळे केसांची वाढ चांगली व्हायला लागते. मी बनवलेलं हे आहे अर्हम हेअर ऑइल. यामध्ये या सगळ्या केश औषधांचा काढा करून त्यामध्ये लाकडी घाण्यावर तयार केलेलं खोबरेल तेल, बदाम तेल, तिळाचं तेल, दूध यांनी हे सिद्ध केलेलं असतं. जेव्हा आयुर्वेदानुसार तेल सिद्ध केलं जातं तेव्हा त्याची पॉवर अनेक पटींनी वाढते. शिवाय अशी तेलं सूक्ष्मगामी असतात, म्हणजे त्याचं पेनिट्रेशन केसांच्या मुळांपर्यंत सहजतेनं होऊ शकतं. हीच केसांसाठीची औषधं हेअर वॉशमध्ये पावडर स्वरूपात वापरल्यामुळे केस स्वच्छ होतात. शिवाय शॅम्पू किंवा केमिकल्समुळे येणारा कोरडेपणा टळतो. यापैकीच काही औषधं आहेत ती पोटात घेण्यासाठी ती वापरली जातात. तुम्ही नियमितपणे आवळा चूर्ण किंवा त्रिफळा चूर्ण, कोरफड, गुळवेल, माका, ज्येष्ठमध, गुळवेल अशी औषधं घेऊ शकता किंवा या औषधांचं मिक्सचर करून घेऊ शकता. नियमितपणे च्यवनप्राश घेणं हे केसांसाठी एकदम बेस्ट टॉनिक आहे. या औषधांपासून गेल्या अनेक वर्षांपासून मी एक केशवटी किंवा हेअर ग्रो नावाची टॅबलेटही बनवतोय. यामध्ये आवळा, गुळवेल, माका, जटामांसी, सुवर्णमाक्षिक, त्रिफळा अशी अनेक औषधं आहेत आणि याच औषधांच्या काढ्यांची अनेक वेळा भावना देऊन ही वटी बनवली जाते, ज्यामुळे या वटीची पोटेन्सी किंवा पॉवर अनेक पटींनी वाढते.
ही गोळी केसांच्या सगळ्या समस्यांमध्ये मी गेल्या अनेक वर्षांपासून यशस्वीपणे वापरते आणि हे एक असं औषध आहे ज्यामुळे वाढलेलं पित्त, रक्तदुष्टी, केसांच्या समस्या किंवा त्वचा विकार कमी व्हायलाही मदत होते. अशी बहुगुणी वटी सर्वांसाठी सेफ आहे. तसं तर जनरली कुठलंही औषध मी व्हिडिओमधून सुचवत नसते, पण ही एक वटी मात्र अशी आहे की जी केसांसाठी उपयोगी आहेच आणि शिवाय मला या औषधाच्या रिझल्टची खात्री आहे, हे औषध सेफ आहे याची खात्री आहे. म्हणूनच आज केसांच्या समस्येसाठी मी सगळ्यांना ही केशवटी किंवा हेअर ग्रो टॅबलेट अवश्य घेण्याचा सल्ला देईन. यात कुठलेही केमिकल्स नाहीत, प्रिझर्वेटिव्ह नाहीत. ही 100% मॅन्युअली माझ्या देखरेखीखाली बनवली जाते. हा 120 गोळ्यांचा पॅक असतो. सकाळ संध्याकाळ 2-2 अशा प्रकारे एक महिन्याचा हा पॅक असतो. केस कोरडे होणं, केसांची वाढ न होणं किंवा केस पांढरे होणं अशा समस्या आहेत किंवा ज्यांना पित्त आहे, कोंडा आहे अशा व्यक्तींनी 1 कप गरम दुधात 1 चमचा घरचं तूप टाकून त्याबरोबर या 2 गोळ्या सकाळ संध्याकाळ घ्यावा. या महिन्यात Arham Ayurvedनं तुमच्यासाठी एक कॉम्बो ऑफर आणलेली आहे. त्यामध्ये हा 120 गोळ्यांचा एक पॅक आणि 50 ml hair ऑइलची बॉटल उपलब्ध आहे. एरवी हे कॉम्बिनेशन 550 रुपयांपर्यंत असतं, पण सध्या हा कॉम्बो पॅक एक महिन्यासाठी 500 रुपयात उपलब्ध केलेला आहे. अधिक माहितीसाठी तुमच्याकडे व्हॉट्सअप नंबर आहेच, त्यावर तुम्ही अवश्य मेसेज करा. आता आणखी एक लक्षात घ्या, आपण केसांच्या वाढीचं सायकल किंवा चक्र कसं असतं ते पाहिलं. म्हणजेच केसांच्या वाढीसाठी एक ठराविक वेळ लागतो, पेशन्स लागतो, किमान 3 ते 6 महिने योग्य ती औषधं आणि हेअर केअर रुटीन फॉलो करणं खूप महत्वाचं आहे. त्याचबरोबर योग्य आहार, तुमची जीवनशैली निरोगी असावी लागते. हे सगळे मुद्दे खूप महत्वाचे आहेत. इतर काही आजार किंवा तक्रारी असतील तर अर्थात डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप महत्वाचं आहे. बरेचदा पेशंट्स काय करतात की केसांच्या तक्रारी झाल्या की वेगवेगळे हेअर ऑइल, शॅम्पू ट्राय करत असतात. वारंवार या प्रॉडक्ट्समध्ये कोणी सांगितलं की बदल केला जातो, पण यामुळे केसांचं आणखीच नुकसान होतं. कारण बाह्य उपचार आहेत ते 50%च उपयोगी आहेत आणि 50% रोल असतो आतून केसांना नरिशमेंट कसं मिळतं त्याचा. म्हणून आहारातून, आपल्या जीवनशैलीतून केसांचं नुकसान करणारे जे घटक आहेत त्यांना दूर करणं ही पहिली स्टेप आहे. आणि उत्तम नरिशमेंट देण्यासाठी योग्य आहार, विहार, औषध घेणं ही झाली दुसरी स्टेप. या दोन्ही स्टेप तुम्ही सातत्यानं 4-6 महिने केल्यानंतर तुम्हाला केसांवर त्याचा व्हिजिबल रिझल्ट दिसतो. केस गळती कमी होण्यासाठी 1 महिना पुरेसा असतो, पण नवीन केस येणं, त्यांची वाढ होणं, त्यांची लांबी तुम्हाला जाणवणं किंवा त्याचा व्हॉल्यूम तुम्हाला जाणवणं यासाठी कमीत कमी 3 ते 6 महिने लागतातच, कारण हे नॅचरल आहे.
तर आशा आहे की तुम्हा सगळ्यांना आपल्या आजच्या माहितीचा उपयोग होईल. केसांच्या वाढीचं चक्र, त्यासाठी घ्यायची काळजी, कुठली औषधं घ्यावी, कशी घ्यावी, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओतून लक्षात आलंच असेल. कमेंट्समध्ये या संदर्भातले तुमचे प्रश्न तुम्ही विचारू शकता. पण एक लक्षात घ्या, बरेच पेशंट्स वैयक्तिक समस्या यूट्यूबवर व्हिडिओच्या कमेंट्समध्ये विचारतात, पण प्रत्येक वैयक्तिक समस्येला उत्तर देणं शक्य नसतं. म्हणूनच आपण नियमितपणे लाईव्ह सेशन्स अरेंज करत आहोत. त्यामध्ये तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता किंवा तुमच्याकडे व्हॉट्सअप नंबर आहे त्यावर ऑनलाईन कन्सल्टेशनसाठी अपॉइंटमेंट घेऊ शकता. आजची आपली जी माहिती आहे त्याचा तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या केसांसाठी फायदा व्हावा ही शुभकामना. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.